मित्रांनो, आज आपण आपल्या भारताचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत आणि या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने सर्व भारतीयांना, सर्व प्रेक्षकांना आर के प्रॉपर्टी न्यूजकडून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की मुंबईच्या जवळजवळ दोन हजार तीस घरांची लॉटरी जाहीर झालेली आहे. त्याचे ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि आपण अनेक ठिकाणी जाऊन तेथील साईट व्हिजिट करतोय. त्या ठिकाणी जे काही अपडेट आहे आम्ही अपडेट देण्याचा प्रयत्न करतोय आणि आजही आम्ही ठरवलं होतं की आज पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने का होईना पण जेवढ्या ठिकाणी साईट शक्य आहे त्या ठिकाणी साईट व्हिजिट करणं आवश्यक आहे. आणि आज आपण मित्रांनो स्कीम कोड क्रमांक चारशे सत्त्याऐंशी, चारशे अठ्ठ्याऐंशी, चारशे एकोणनव्वद आणि चारशे नव्वद कोपरी पवई या ठिकाणी जे काही एम आय जी आणि एच आय जीची घरे उपलब्ध आहेत त्या ठिकाणी आज आपण आलेलो आहोत आणि आज आपण या प्रकल्पाचा सविस्तर आढावा घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे आर के प्रॉपर्टी न्यूज. तर मित्रांनो, मागे तुम्ही पाहू शकता इथेच mhadaची एम आय जी आणि एच आय जीची घरे उपलब्ध केलेली आहेत आणि या ठिकाणी वेगवेगळ्या एरियाची वेगवेगळ्या किमतीची घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. तुम्हाला बाल्कनी हवी असेल, विदाऊट बाल्कनी घर हवं असेल तरी इथे उपलब्ध आहे. मी तुम्हाला आता आतमध्ये घेऊन जातो आणि दाखवतो नेमका येथील प्रकल्प कसा आहे तो. चला तर मित्रांनो, आम्ही आतमध्ये जाऊन आलेलो आहोत, पण आतमध्ये गेल्यानंतर आम्हाला शॉक बसला की इथे व्हिडिओग्राफी अलाउड नाही आहे किंवा फोटोग्राफी अलाउड नाही आहे आणि म्हणून आम्ही येथील सँपल फ्लॅट तुम्हाला दाखवू शकत नाही. तुम्हाला वेळ असेल तुमची गाडी काढा, पेट्रोल टाका आणि शक्य तेवढ्या लवकर या साईटला या, फॅमिलीसोबत या आणि आतमध्ये जाऊन जो काही सँपल फ्लॅट mhadaने बनवलेला आहे तो तुम्ही पहा, कारण आज हा व्हिडिओ, हा सँपल फ्लॅट आम्ही दाखवू शकणार नाही आहे, कारण येथील प्रकल्पामध्ये व्हिडिओ काढायला किंवा फोटो काढायला परवानगी दिलेली नाही आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, आज आपण म्हणजे आपल्या स्वतंत्र भारताचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन साजरा करतोय आणि ज्या अर्थी mhadaने ही लॉटरी काढलेली आहे त्या अर्थी तेथील सँपल फ्लॅट त्यांनी ओपन केलेले आहे. तुम्ही सँपल फ्लॅट पाहू शकता, पण व्हिडिओग्राफीला बंदी असल्यामुळं mhadaला माझा एक प्रश्न आहे, तुम्हाला खरंच ही घरं विकायची आहेत का, का फक्त नुसतं शोपीस म्हणून तुम्ही दाखवण्यासाठी ठेवली? हा खूप मोठा प्रश्न आहे मित्रांनो, कारण जर तुम्ही फोटोग्राफीला तुम्ही मनाई करताय, व्हिडिओग्राफीला मनाई करताय, काय करणार आहे सर्वसामान्य माणूस व्हिडिओ करून? व्हिडिओ काढून तो जास्तीत जास्त मित्रांना किंवा फॅमिलीला दाखवणार आहे, व्हॉट्सअपला शेअर करू शकतो, फेसबुकला शेअर करू शकतो, त्याच्यामध्ये म्हाडाचं नुकसान काय होणार आहे हा माझा प्रश्न आहे. हा व्हिडिओ बनवल्यानंतर मित्रांनो मला कदाचित परमिशन दिली जाईल, मला फोनही येईल, सर तुम्ही येऊन व्हिडिओ बनवा. तर माझं म्हणणं असं नाही की तुम्ही फक्त आरकेनाच परमिशन द्या, जेवढी लोकं येतील त्यांना बनवू द्या ना व्हिडिओ, काय फरक पडणार आहे. ते व्हिडिओ बनवून फोटो बनवून घरी जाऊन फॅमिलीला दाखवू शकतात. प्रत्येकजण फॅमिलीसोबत सगळ्या साईडला फिरू शकत नाही आणि जर सगळेजण साईडला आले तर साईडला सुद्धा खूप मोठा गर्दी होऊ शकते, खूप मोठा किओस होऊ शकतो. याचा तरी कुठेतरी म्हाडाने विचार करणं आवश्यक होतं. आणि म्हणून माझा कळ mhadaला माझी कळकळीची विनंती आहे की प्लीज तुम्ही या ठिकाणी सर्वसामान्यांना व्हिडिओ काढायला किंवा फोटो काढायला परवानगी द्या, जेणेकरून या ठिकाणी होणारी गर्दी ही कमी होईल, या ठिकाणी येण्याचा वेळ वाचेल, या ठिकाणी येण्याचा खर्च वाचेल. आम्ही सुद्धा काही शौक म्हणून फिरत नाही मित्रांनो, आम्ही आवड म्हणून हे कामं करतोय. आम्हाला काही म्हाडाकडून पेमेंट मिळते किंवा खूप काही आम्हाला काय मिळते असं अजिबात नाही आहे. सर्वसामान्यांपर्यंत म्हाडाची योजना पोहोचली पाहिजे हा आमचा मूळ हेतू आहे आणि त्यासाठी आम्ही सातत्यानं प्रयत्न करत राहणार आहोत. परमिशन दिली तर आम्ही ते अपडेट देऊ, परमिशन नाही मिळाली तर आम्ही ते अपडेट देणार नाही. तर मित्रांनो ज्यांना इथे यायचं असेल आम्ही तुम्हाला व्हिडिओ दाखवू शकणार नाही आहे, पण लवकरच जेव्हा परमिशन मिळेल तेव्हा नक्-, नक्कीच आम्ही इथे येऊन सँपल फ्लॅट दाखवण्याचा प्रयत्न करू. पण महत्त्वाचं आहे मित्रांनो, सगळ्यांकडेच वेळ नाही आहे, सगळे बिझी आहेत आणि आम्ही सुद्धा वेळात वेळ काढून ही कामं करत असतो आणि याचाही कुठेतरी mhadaने विचार करणं आवश्यक आहे. धन्यवाद.